मी Mahesh Jagdale, Ardour Seeds India private limited या कंपनीचा प्रतिनिधी आहे. पंढरपूर हेडक्वार्टरमध्ये माझं वर्किंग असतं. आज 27 सप्टेंबर 2024 आज आपण नीरा भीमा कारखान्याजवळ आलेलो आहे. संदीप गोसावी यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. आजवर आपण Ardour Seedsची विविध व्हरायटीचे व्हिडिओ वगैरे बघितले असतील, त्यामध्ये कलिंगड असेल, झेंडू असेल, मिरची असेल किंवा अदर व्हरायटी असेल, शेवंती वगैरे, ह्याचे भरपूर व्हिडिओ आपण आजवर पाहिलेले आहे. आज आपण Ardour Seedsनं एक नवीन व्हरायटी आणलेली होती, कांदा. ह्या कांदा पिकाचे आज त्यांनी सरांनी माझ्याकडून 20 किलो कांदे बियाणे घेतले होते. त्यांच्या अकलूजमध्ये भेट वगैरे झालेली होती. तर त्यांनी एक कांदा पीक म्हणजे बियाणे वगैरे टाकलेले आहेत. त्याच्यात आपण उगवण क्षमतेबद्दल व्हिडिओ हा बनवत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, माझ्यासोबत रत्नदीप शिरवायकर सर आहे. नमस्कार सर. कांदा हा कसा वाटला, अमूल्य कांदा, आणि ह्याची निवड कशी झाली, तुम्हाला बियाणं वगैरे कसे ह्याचे हे झाले?
मी पंढरपूरला कामानिमित्त गेलो असता मला जगदाळे सर भेटले होते दुकानी.
बर बर
भेट झाल्यानंतर मी कांदा बियाणाची माहिती विचारत होतो.
बर
तर त्यांनी मला सांगितलं की अमूल्य म्हणून एक नवीन व्हरायटी आलेली आहे कांदा बियाणं 5 महिन्याची, तर ती तुम्ही माझ्या गॅरंटीवरती घेऊन जावा, खात्रीशीर बियाणं आहे, काही अडचण येणार नाही.
बर बर
ते विषय झाल्यानंतर मी आणि माझे सहकारी संदीप गोसावी आम्ही दोघांनी मिळून 20 किलो बियाणं खरेदी केलं.
बर बर.
सर, तुम्ही बघू शकता की आज बियाणं एक नंबर उगवण क्षमता आहे. 99% म्हणलं तरी चालेल एवढं जर्मिनेशन झालेलं आहे. आणि ते पण महत्त्वाचं म्हणजे मकीच्या रानात आलं होतं, दुसऱ्या रानात की रान असं काय प्लेन ठेवलं होतं. जर्मिनेशन बाबतीत तर 100% समाधान आहे. त्यांनी मला एक दोन म्हणजे कांद्याचे जुनं स्टॉक केलेला त्यांचा मला व्हिडिओ दाखवले किंवा एक दोन म्हणजे असं कांदे पण दाखवले मला थोडंसं की की बाबा अशा पद्धतीने याची पत्ती आहे किंवा व्हरायटी अशी आहे. मला जरा व्यवस्थित वाटल्यामुळे मी केलेलं आहे.
कांद्याचं पॅकिंग वगैरे तुम्हाला कसं वाटलं?
पॅकिंग छान आहे, 1 किलोचं पॅकिंग आहे. शेतकऱ्यांनी टाकायला काही अडचण नाही, चांगली व्हरायटी आहे.
बर.
आणि कसं आहे, आता ह्या वर्षी पाऊस सगळीकडे जास्त आहे, त्याच्यामुळे थोडंसं मका असेल किंवा कांदा असेल त्याच्या उत्पादनाला अडचणच आहे. त्याच्यामुळे ज्याला शक्य आहे त्यांनी कांदा करायला अडचण नाही. भविष्यात कांद्यासाठी दिवस चांगले राहतील एवढं मी गॅरंटी सांगू शकतो.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही अमूल्य Ardour Seedsचा पुना फुरसुंगी कांदा जर बियाणं किंवा दुकानधारकांना, कृषी दुकानधारकांना आपल्या भागात हे बियाणं उपलब्ध करायचं असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8805058434. या नंबरला तुम्ही कॉल करा, तुम्हाला पोच कांदा बियाणं भेटून जाईल.